नमस्कार. आज आपण एका खूप प्रचलित आणि विचार करायला लावणाऱ्या मराठी म्हणीबद्दल बोलणार आहोत. नावडतीचे मीठ अळणी. ऐकली असेल अनेकांनी, पण याचा नेमका अर्थ काय, आपल्या वागण्यात याचा कसा परिणाम दिसतो आणि यातून शिकण्यासारखं काय आहे, यावर आज जरा सखोल बघूया, आपल्या स्रोतांच्या आधारे अर्थातच.
हो, आणि ही म्हण आहे ना, ती खरं तर आपल्या मानसिकतेवर इतकं अचूक बोट ठेवते. सरळ अर्थ घेतला तर म्हणजे जी व्यक्ती किंवा गोष्ट आपल्याला आवडत नाही मुळात, तिच्यातलं काही चांगलं असलं तरी ते आपल्याला पटत नाही किंवा कमी वाटतं. अगदी उत्तम चवीचं मीठसुद्धा बेचव लागावं तसं काहीसं. आणि गंमत म्हणजे हे इतकं सहज होतं की कळतही नाही आपल्याला.
म्हणजे हा एक प्रकारचा, काय म्हणतात त्याला, पूर्वग्रहाचा फिल्टरच झाला आपल्या विचारांवरचा, जो चांगल्या गोष्टींना पण अडवतो, आपल्यापर्यंत पोहोचू देत नाही. आपल्या स्रोतांमध्ये एक उदाहरण पण आहे चांगलं याचं, ऑफिसमधलं.
हो, ते संजय.